नमस्कार मंडळी, भाग्यश्री चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. Welcome to our channel. तर ह्या चॅनलमध्ये आपण वेगवेगळ्या रेसिपीज, नवनवीन रेसिपीज, DIY, hairstyles, makeups आणि बरंच काही आपण याच्यात बघणार आहोत. तर आज आपण एक रेसिपी बघणार आहोत. तर तो एक गोडाचा पदार्थ आहे जो सर्वांना माहितीच आहे, तो म्हणजे आपला शिरा. पण हा शिरा आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे आणि त्याच्यात मेन म्हणजे साखरेचा आपण वापर केलेला नाही आहे. हा एकदम ओरिजिनल गुळापासून हा बनवलेला आहे आणि त्याच्यात शुद्ध गाईचा तुपाचा आपण वापर केलेला आहे. तर हा लहानांपासून मोठे पण सर्व आनंदाने खातील ही गॅरंटी आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, मी छान वरून छान त्याला काजूने गार्निश वगैरे केलेलं आहे. तर तुम्हाला पुढे दिसेलच आपण रेसिपी कशा पद्धतीने याची बनवलेली आहे. तर त्या अगोदर आपण काही साहित्य जे लागणार आहे आपल्याला, तर ते आपण याच्यासाठी बघून घेऊया. तर हे बघा, साहित्य आपल्याला एक वाटी आपण गूळ घेतलेला आहे, तो किसून घेतला आहे. गाईचं शुद्ध तूप घेतलेलं आहे. वेलची आपण थोडीशी जाडी वरडी कुटून घेतलेलं आहे, त्याची मी तुम्हाला टिप पुढे सांगणारच आहे. गव्हाचं आपण पीठ घेतलं, हे जाडं भरडं दळून घेतलेलं आहे आणि थोडासा रवा घेतलेला आहे. हे बघा, आणि आपण गरम पाणी पण घेतलेलं आहे, त्याच्यात आपल्याला गूळ उकळत टाकायचा आहे, म्हणजे गुळाचं आपल्याला पाणी करायचं आहे. तर त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि खाली दिलेली नोटिफिकेशन बेल पण दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन आपल्या व्हिडिओच्या वेळेवर येईल. तर चला, हे बघा, पाण्यात आपण एक वाटी गूळ आपण विरघळायला टाकून दिला आहे. त्याबरोबरच मी जे मिश्रण केलेलं होतं, साखर थोडीशी अर्धा चमचा साखर घेतलेली आहे, त्याच्यात वेलची पूड टाकलेली आहे आणि ती वेलची पूड आपण गुळासोबतच विरघळायला टाकून देणार आहे, जेणेकरून त्याचा सुगंध जो आहे तो गुळासोबतच छान येईल. म्हणजे वरून आपल्याला वेगळी वेलची पूड टाकण्याची पण गरज नाही. तर मग सर्वप्रथम आपण कढई गॅसवर तापत ठेवलेली आहे, त्याच्यात आपण 2 ते 3 चमचे हे गावठी गाईचं तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी म्हशीचं तूपही वापरू शकताय. तर छान ते विरघळलं की अगोदर आपल्याला रवा टाकायचा आहे. थोडासा अर्धा छोटी वाटीभर आपण रवा घेतलेला आहे, जेणेकरून आपला जो शिरा आहे तो मोकळा आणि रवाळ होतो, चिकट होणार नाही तो अजिबात. स्टार्टिंगला आपण सर्वप्रथम तुपामध्ये रवा टाकून घेऊन त्याला थोडं भाजून घेणार आहोत आणि नंतर पीठ टाकणार आहोत. अगोदर रवाच टाकायचा आहे, कारण कसं आहे, रवा हा तेलात चांगला फुलला जातो आणि त्यानंतर आपण पीठ टाकून घ्यायचं आहे आणि पीठ चांगलं आपण छान त्या तुपामध्ये भाजायचं आहे. हे बघा, मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि थोडंसं म्हणजे पूर्ण रवा आणि पीठ मिळून आपली एक फुल वाटी भरून आपला पीठ हे तयार होतं आहे. त्याला प्रमाण गुळाचं आपल्याला एक वाटीला एक वाटीच घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक वाटीचा 1.5 वाटीही गूळ घेऊ शकतायत. ठीक आहे, तर मी परत थोडंसं वरून तूप टाकलेलं आहे.
आणि छान त्याला तूप, तेल आपण जे काही वापरणार आहोत तर ते सुटेपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. आपला पीठ जे आहे ते अजिबात कच्चं राहू द्यायचं नाही आहे. एकदम मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हा छान परतवून घ्यायचा आहे. त्याला साधारण 5 ते 10 मिनटंही लागू शकतात. हे बघा, छान परतवून घेतलेलं आहे मी. याला थोडं थोडं तूप सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला भाजला गेलेलं आहे चांगलं पीठ. हे कशावरून ओळखायचं, त्याला साईडने आपण जे काही टाकलेलं आहे तूप तेल ते त्याला छान साईडने सुटायला लागतं. तेव्हा समजायचं की आपला जो पीठ आहे किंवा रवा आहे तर तो छान प्रकारे भाजला गेलेला आहे. हे बघा, मी याच्यात माझ्याकडे काजू बदाम पावडर होती, मी 2-2.5 चमचे ती टाकलेली आहे यात. आणि ही पण छान रव्यासोबत किंवा पिठासोबतच आपल्या छान परतवून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून त्याचा जो कच्चटपणा आहे तर तो राहणार नाही. ठीक आहे, तर छान आहे बघा, आता बघू शकताय तुम्ही तूप छान सुटलं आहे आपलं, म्हणजे जो आहे पीठ जे आहे आपलं ते छान फुललं आहे, हलकं झालेलं आहे. हे बघा, बघू शकताय छान प्रकारे भाजला गेला आहे, पूर्ण लालसर रंग त्याला येऊ द्यायचा आहे, जाळायचा अजिबात नाही आहे, फक्त लालसर रंग होईपर्यंत छान लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आता छान हलका झालेला आहे आणि शेजारी आपण जे गुळाचं पाणी ठेवलेलं होतं तर ते पण झालंच असेल आपलं, तर ते आपण बघून घेऊया. हे बघा, छान परतवून घ्यायचा आहे तो आपल्याला अगोदर. बघा, छान परतल्यानंतर आपण त्याच्यात गुळाचं पाणी जे होतं आपलं झालेलं त्या अगोदर थोडंसंच आपण घालून घेतलेलं आहे त्याच्यात, म्हणजे जेणेकरून थोडंसं असलं का तो आपलं पीठ जे आहे ते फुलायला मदत होते. एकदम सर्वच पाणी ओतलं तर ते आपल्याला ढवळायलाही आपल्याला जमणार नाही, त्यामुळे अगोदर आपल्याला फक्त थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं. आणि मी 1 कप पिठासाठी आपण 1 वाटी पिठासाठी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि सेम तीच वाटी 3 वाट्या भरून मी गुळाचं पाणी घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्हाला जर गूळ जास्त गोड जास्त हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण हे वाढवू शकताय. पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट होणार आहे. आणि एक टीप अशी आहे अजून की तुम्हाला याच्यात गव्हाचं पीठ आणि गूळ असल्यामुळे थोडंसं चिमूटभर तुम्हाला याच्यात मीठही टाकायचं आहे, कारण गुळाचं आणि गव्हाचं जे कॉम्बिनेशन असतं त्याच्यासोबत जर थोडंसं आपण मीठ जर टाकलं तर त्याची चव अजून वाढते. हे बघा, आता मी गुळाचं पाणी टाकून छान परतवलं आहे. हे बघा, अजिबात पातळ होणार नाही, ते पूर्ण जे पाणी आहे ते रवा आणि पीठ जे आहे ते पूर्णपणे शोषून घेतं आणि व्यवस्थित आपला रवा जो आहे तो पूर्ण मोकळा होतो. हे बघा, मी अजून पाणी घातलेलं आहे.
बघा, आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवरच करायचं आहे. मस्तच त्याला छान तूपही सुटलेलं आहे कडांनी. हे बघा, आणि मीठ तुम्ही अवश्य घाला, कारण गव्हाचं आणि गुळाचं कॉम्बिनेशनला मीठचं थोडंसं टाकलं त्याची चव जी आहे ती अजून वाढते. हे बघा, थोडंसं झाकण ठेवलं तुम्ही 5 मिनटं आणि त्याच्यानंतर परत उघडून बघितलं आहे तर आपला रवा जो आहे, आपला जो शिरा आहे तर तो आपला तयार आहे. त्याच्यानंतर वरून मी बदामच्या काप आहेत त्याच्याने गार्निश करून घेतलेला आहे आणि आता मी सर्व करते. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम छान झालेला आहे आपला शिरा जो आहे. तर नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर अजून अशा बऱ्याच छान छान रेसिपीज येणार आहेत, तसेच बाकी अजून व्हिडिओज पण येणार आहेत दुसऱ्या विषयाशी रिलेटेड, तर त्याही तुम्ही अवश्य बघा. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेल पण दाबून ठेवा, कारण नवीन व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन येणार, जर तुम्ही नोटिफिकेशन बेल जर अगोदर क्लिक करून ठेवलं आहे तर. आणि आपली रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा. अजून तुम्हाला कोणत्या रेसिपीज किंवा अजून कोणत्या रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील हेही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा, छान मस्तच झालेला आहे आपला शिरा जो आहे. नक्की ट्राय करून बघा. आपले व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.